नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे. येत्या तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. या दिवशी घटस्थापना देखील केली जाते. या नऊ दिवस देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तसेच देवीला नऊ वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नऊ वेगवेगळ्या रूपांची तसेच नऊ वेगवेगळ्या नैवेद्यांची माहिती जाणून घेऊया. तर पहिली माळ आहे देवी शैलपुत्रीची. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने मा पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता. यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धन समृद्धी येते. तसेच या शैलपुत्रीची पूजा करताना तुम्ही पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करा. म्हणजेच पूजेवेळी देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य दाखवा. दुसरी माळ आहे देवी ब्रह्मचारिणी देवीची. या देवीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्ती होते. या देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते. तिसरी माळ आहे देवी चंद्रघंटा देवीची. या देवीची पूजा केल्याने वाईट कृत्यांच्या पापांमधून मुक्ती मिळते. तसेच या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येते. या दिवशी तुम्ही राखाडी रंगातील कपडे घालून देवी चंद्रघंटाची पूजा करा आणि तिला दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा. यामुळे आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात. चौथी माळ आहे देवी कुष्मांडा देवीची. या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही नारंगी रंगातील वस्त्र परिधान करत पूजा करा. त्यामुळे देवी नक्कीच प्रसन्न होईल. नारंगी रंग हा आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात. तसेच या देवीला सिद्धीची देवी असेही म्हणतात. पाचवी माळ आहे देवी स्कंद माताची. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद माताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होते. तसेच या देवी स्कंद मातेला केळ्यांचा नैवेद्य दाखवा. त्यामुळे शारीरिक आरोग्य नेहमीच चांगले राहते. सहावी माळ आहे देवी कात्यायनीची. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्याच्या सर्व समस्या आणि भीती दूर होते. या दिवशी तुम्ही लाल रंगाचं वस्त्र नक्कीच घाला आणि पूजा झाल्यानंतर देवीला मध अर्पण करा. सातवी माळ आहे देवी कालरात्री देवीची. या नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. देवी कालरात्रीची या दिवशी पूजा केली जाते. तर तुम्ही पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवा. यामुळे अकाली येणारी संकटे दूर होतात. आठवी माळ आहे देवी महागौरीची. आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंग वस्त्र परिधान करा. गुलाबी रंगाचे कपडे घालून देवी महागौरीचे पूजन करा. त्यामुळे आयुष्यातील सर्व दुःख दरिद्रता दूर होते. या देवीची पूजा केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद येतात. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करा. शेवटची माळ नववी माळ. नववी माळ आहे देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. हे देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते. तसेच पूजेवेळी तुम्ही जांभळ्या रंगातील वस्त्र परिधान करा आणि तिळाचा नैवेद्य दाखवा.